सर्व महिला नगर परिषद इथे टीचर कॉलनीमध्ये मधून जमा झालेलो आहोत, कारण तर डस्ट एवढा आहे कंपनीचा आमच्याकडे की सायंकाळी सहा वाजले की घराच्या बाहेर निघणं मुश्किल होतं आणि सकाळी झोपेतून उठताना असं वाटतं की उठावं की नाही, आधी तोंडाला रुमाल बांधायचा की डोळ्यावर पाणी घ्यायचा असा प्रश्न आहे. त्याच्यामुळे नगर परिषद आणि नगराध्यक्ष मॅडमनी काहीतरी याच्यावर उपाययोजना करायला पाहिजे. का आम्ही इथे आलो निवेदन घेऊन, पण आम्हाला असं जाणवलं की त्यांनी कुठेतरी टाळत आहे असं वाटतंय. तीन महिने आधी सुद्धा आम्ही निवेदन दिलं होतं, त्यांच्यावर जर काही कारवाईच झाली नाही किंवा डस्ट कुठे कमीच झाला नाही तर मग आम्ही काय समजायचं?
अ, प्रदूषण म, त्याच्यासाठी आम्ही फोन केला नगराध्यक्ष नगर- नगराध्यक्ष मॅडमला, तर त्या म्हणत होत्या की याच्या पहिले येत नव्हता का आणि आता आताच येत आहे का तुमच्याकडे एवढा डस्ट? मुळे त्या डस्टमुळे आम्हाला श्वसनाचे श्वसनाचा त्रास होत आहे आणि खोकला, अ, सर्दी, डोळ्यांचा त्रास, त्वचेचा त्रास, अनेक त्रास होत आहे आम्हाला. त्याच्यासाठी आम्ही निवेदन दिलं आहे. टाळाटाळीचे उत्तरं मिळत आहे आम्हाला. आतापर्यंत अजून काही ॲक्शन घेतलेली नाही.
आई शांती टीचर कॉलनीवासीय महिला आज आम्ही नगर परिषदमध्ये माननीय सी ओ मॅडम तसेच नगराध्यक्ष मॅडमची भेट घेण्यासाठी आलेलो आहोत. आमचा विषय हा आहे की तीन महिन्यापूर्वी माणिगडच्या डस्ट संदर्भामध्ये अं, पत्रव्यवहार केले होते, निवेदनसुद्धा दिलं होतं, सी ओ मॅडमला निवेदन दिलं, नगराध्यक्ष मॅडमला निवेदन दिलं आणि आता आम्ही विचारणा केली असता मॅडम अध्यक्ष मॅडम असं म्हणत आहे की आम्ही कलेक्टरला विचारलं, इकडे गेलो तिकडे गेलो, पण त्याचा आम्हाला समाधानकारक उत्तर मॅडमकडून काही मिळालेलं नाही. आणि याच संदर्भामध्ये नगराध्यक्ष मॅडमकडे यायच्या पहिले आम्ही सी ओ मॅडमकडे गेलो तर सी ओ मॅडमने आम्हाला व्यवस्थित उत्तर दिलं आहे की आम्ही पाठपुरावा केला आहे, नागपूर नेरीला सुद्धा सा पत्र पाठवलेलं आहे आणि कलेक्टर ऑफिसला सुद्धा पत्र पाठवलेलं आहे, आमची भेटसुद्धा झाली आहे. आणि हवं असेल तर तुम्ही सुद्धा महिला सर्व माणिगड कंपनीला जाऊन भेट दिली तर काही तोडगा निघू शकेल असं समाधानकारक उत्तर सी ओ मॅडमने आम्हाला दिलं आहे. तर आम्हाला दररोजचा हा जो त्रास आहे, सायंकाळी सहाच्या नंतर आम्ही बाहेर निघू शकत नाही. एवढा डस्ट येतो की हाताला जिथं बोट लावेल तिथं डस्ट निघाल्याशिवाय राहत नाही. तर आमच्या शरीरामध्ये डस्ट किती जात असेल याचा सर्वांनी विचार करावा. आणि आम्ही सर्व कॉलनीवासियांनी हा विचार केला आहे की आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिलेला आहे, तेव्हा लोकप्रतिनिधींनी आमचे प्रश्न मार्गी लावावे आणि आमचे प्रश्न मार्गी लावून समोर पाठपुरावा करावा. यासाठी आम्ही आमच्या निवेदनाला तुम्ही काय केलं म्हणून आम्ही आज विचारणा करण्यासाठी आलो आहोत. तर मॅडमकडून टा नगराध्यक्ष मॅडमकडून टाळाटाळीचे उत्तर मिळाले आहे. रासेकर मॅडमनी फोन केला होता नगराध्यक्ष मॅडमला, तर त्यांच्यासोबत बोलत होत्या, तर त्या म्हणत होत्या पहिले डस्ट येत नव्हता का? पहिले पण डस्ट येत होता, पण पहिले डस्ट येत होता तर त्याच्यावर काही निर्बंध लागत होते. आम्ही भेटी घेत होतो सर्व, मी माजी नगराध्यक्ष आहे असताना भेटी होत होत्या, मी कलेक्टरला भेटत होते, प्रदूषण डिपार्टमेंटला भेटत होते. त्या अनुषंगाने पोल्युशन थांबलं जात होतं. पण आता एवढ्यामध्ये एवढं पोल्युशन झालं आहे की आम्हाला बाहेर निघणं शक्यच होऊन नाही राहिलं आहे.
माणिकगड सिमेंट फॅक्टरी जो डस्ट सोडत आहे रोजही रोज, त्यामुळे आम्हाला जो होणारा त्रास आहे त्या त्या संदर्भातली एक समस्या जी प्रदूषणाच्या अंतर्गत येते. आणि दुसरी समस्या म्हणजे जलप्राधिकरणाची जे पाण्याची टाकी आमच्या कॉलनीत झाली आहे, त्याशिवाय जलशुद्धीकरण यंत्रही आमच्याच कॉलनीत आहे. तथापि आमच्या कॉलनीवासियांना किंवा आम्हाला समजा त्या पाण्याचा काहीही उपयोग नाही, म्हणजे आम्हाला अजूनही ते पाणी मिळत नाही. आपली समस्या मांडण्याकरता आम्ही नगराध्यक्षताई माननीय टेकाम मॅडम यांच्याकडे ही समस्या घेऊन आलो. पण आमच्या समस्या सोडवण्याव्यतिरिक्त किंवा सोडवण्याशिवाय त्यांनी या समस्याला जास्त पुरावा दिला किंवा शांत करण्याच्या ऐवजी त्याला आणखी भडकवून लावण्यासारखं आमचं मतही त्यांनी ऐकून घेतलं नाही. आणि ज्या पद्धतीने त्यांनी सांगितलं त्यावरून असं वाटते की आमच्या समस्या काही इथं सुटणार नाही. त्याशिवाय सीओ मॅडमचं म्हणणं असं आहे की जर आम्हाला डस्टचा त्रास होत आहे तर आम्ही माणिकगड सिमेंट कंपनी व्यवस्थापनाला जाऊन भेटावं. त्या अनुषंगाने त्यांनी आम्हाला आठ दिवसाचा जो वेळ दिला आहे की आठ दिवसापर्यंत थांबावं, काही होते काय पाहावं, आणि जर समजा काही झालं नाही तर आम्ही ह्या सर्व महिला माणिकगड सिमेंट कंपनी व्यवस्थापनाला जाऊन भेट देणार.